महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ज्या तीर्थक्षेत्राकडे बघितलं जातं असं श्री क्षेत्र नारायणगड या ठिकाणी आज महाराजांनी एक उलगडा केला की गडाला बदनाम करायचं काम कोण करत आहे. त्यांनी ठराविक दोन नावं सांगितले. त्या नावं घेऊन शिवाजी महाराज बाबा यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी स्पष्ट केलं की गडाला बदनामी करण्याचं काम कोण करत आहे आणि नेमकं ह्या कशामुळे चालू आहे. तर मित्रांनो, हे काम फक्त गुत्तेदारीच्या कामामुळे चालू आहे असं शिवाजी महाराज बाबा यांनी पत्रकारांना सांगितलं. तर ज्यांचे नावं घेतले असे CA Jadhav आणि जे दुसरे आहेत गवते, तर यांनीही पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की गडा हा विषय आजच का आला आणि हा विषय गुत्तेदारीमुळे नसून हा विषय गुत्तेदारीमुळे आहे की नाही हे आम्ही उद्या पत्रकार परिषद घेऊन सगळ्या भक्तगणांना स्पष्ट सांगणार आहोत. आणि आम्ही पण गडाचे 3 पिढ्यापासून भक्त आहोत असं बळी गवते आणि CA Jadhav यांनी सांगितलं आहे. तरी गडाची बदनामी कोणीही करू नये. गडाचे भक्त जे आहेत त्यांच्यामध्ये चर्चा आहे, कुजबूज आहे. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओविषयी काय वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.